नमस्कार, राशि भविष्य वर्ल्ड न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो मी. आज जामखेड तालुक्यातील कवड़गांव या ठिकाणी अतिवृष्टीचा पाऊस झाल्यामुळं इथल्या प्रत्येक शेतकऱ्यांना एवढी मोठी अडचण झालेली आहे. प्रत्येक शेतीमध्ये पाणी आलेलं आहे, गुरांचं आणि बऱ्याच अशा गोष्टी झालेल्या आहेत, नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. तरी इथले काही शेतकरी आहेत, ह्यांच्याशी आम्ही चर्चा करत आहोत.
एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस आहे 8-10 दिवसापासून आमच्या शिवारात पडत असल्यामुळं आणि वरती बी पाऊस पडत असल्यामुळं आणि सीना प्रकल्पातून पाणी खाली सोडल्यामुळं शेतीकाठच्या जवळजवळ नदी सोडून इकडं 1000 फूट आणि इकडं 1000 फूट इतकं मोठं पाणी पसरलं असल्यामुळं शेतकऱ्यांच्या जनावरांचे भयंकर मोठ्यामध्ये हाल होत आहेत. शेतकऱ्यांना शेतामध्ये चारा आणायला जाण्याची सुद्धा पंचायत झालेली आहे. सर्व चारा नासून गेलेला आहे. पिकांचं पूर्णपणे नुकसान झालेलं असल्यामुळं एकदा अधिकारी येऊन गेले, परंतु परत तालुक्यात ठेवायचे अधिकाऱ्यांनी येऊन या ठिकाणची सर्व पाहणी करावी आणि पाहणी करून शेतकऱ्यांना अनुदान मिळावं, त्यांना भरपाई मिळावी, अशा प्रकारची शेतकऱ्यांची विनंती आहे.
तर तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना अनुदान आणि ओला दुष्काळ जाहीर करावा आणि गुरांचंही लय मोठं संकट आलेलं आहे. त्यांना चारा नाही, काय नाही. प्रत्येकाला गुरं आहेत आणि काही जणांना नाही, त्यांचं वेगळं आहे. पण ज्यांना गुरं आहेत त्यांचं आज लय मोठ्या प्रमाणात अडचण झालेली आहे. अशा मोठ्या प्रमाणात बघा तुम्ही, पाणी इकडं आहे, पाणी ते पाणी इकडं बघा पाणी आहे. आणि आणखी अधिकारी आलेले नाहीत तिथं, एकदा येऊन गेलेत, पण अजून एकदा पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांची विनवणी आहे. तरी आणखी काय?
दुसरं काय नाही, अधिकाऱ्यांनी येऊनच फक्त पाहणी करावी, पंचनामे करावेत आणि सर्व येऊन एकदा परत एकदा येऊन पाहणी करावी, कारण पाणी परत एकदा वाढलेलं आहे आणि आत्तासुद्धा वाढते. मागल्या 2-4 दिवसापूर्वी पाणी येऊन गेलं होतं, परंतु ते पाणी ओसरल्यानंतर परत कालपासून एवढं मोठ्या प्रमाणात पाणी आलं आहे की 55 वर्षानंतर पहिल्यांदाच एवढं मोठं पाणी आणि या नदीमध्ये आज पाहायला मिळालेलं आहे. भयंकर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, बंधाऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जनावरांना चारा आणायला जायला सुद्धा लोकांना आणि रानामध्ये जायला रस्ता नाही, ज्या गावाला चारी बाजूनी पाण्याने वेढा घातलेला आहे. त्याच्यामुळं अधिकाऱ्यांनी येऊन परत पाहणी करावी. गावाशेजारी एक पाझर तलाव आहे, तो पाझर तलावसुद्धा नादुरुस्त असल्यामुळं ते सुद्धा फुटण्याची शक्यता आहे. एवढं मोठं पाणी त्या तलावाच्या भिंतीवरून पडतं आहे, तर अधिकाऱ्यांनी परत येऊन ते पाहणी करावी, अशा प्रकारची आमची सगळ्यांची विनंती आहे.
तर तुम्ही बघू शकता, शेतकऱ्यांची एवढीच विनंती आहे की अधिकाऱ्यांनी येऊन.